हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही कमेंट करून सांगा. तर मी आता टेरेसवरती आहे, मस्त वारं सुटलेलं आहे. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. चला तर मग मी तुम्हाला काय ती गोष्ट सांगते, तुम्ही ते शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका.
एक महिला दररोज मंदिरात जायची. एके दिवशी बाईंनी पुजाऱ्याला सांगितले की आता मी मंदिरात येणार नाही. यावर पुजाऱ्यांनी विचारले, का? मग ती बाई म्हणाली, मी लोकांना मंदिराच्या आवारात त्यांच्या फोनवर त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलताना बघते. काहींनी गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणून मंदिराची निवड केली आहे. काही लोक पूजा, होम-हवन प्रामाणिकपणे कमी करतात आणि दिखावा अधिक. यावर पुजारी काही काळ गप्प राहिला आणि नंतर म्हणाला, ते बरोबर आहे. पण तुमचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मी जे सांगतो ते तुम्ही करू शकता का? बाई म्हणाल्या, ठीक आहे, तुम्ही मला सांगा काय करावे? पुजारी म्हणाले, एक ग्लास पाणी भरा आणि मंदिराच्या आवारात दोनदा प्रदक्षिणा करा. अट अशी आहे की ग्लासातील पाण्याचा एकही थेंब खाली पडता नये. मग थोड्याच वेळात त्या बाईने तसेच केले. त्यानंतर मंदिराच्या पुजाऱ्याने महिलेला तीन प्रश्न विचारले. तुम्हाला कुणी फोनवर बोलताना दिसले का? तुम्हाला मंदिरात कुणी गप्पा मारताना दिसले का? तुम्हाला कुणी दिखावा करताना दिसले का? मग पुजारी म्हणाले, जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत होता तेव्हा तुमचे सर्व लक्ष ग्लासावर होते, जेणेकरून त्यातून पाणी पडू नये म्हणून तुम्हाला काहीही दिसले नाही. आता जेव्हाही तुम्ही मंदिरात याल तेव्हा तुमचे लक्ष फक्त परमात्म्याकडे केंद्रित करा. मग तुम्हाला इतर काहीही दिसणार नाही. सर्वत्र फक्त देवच दिसेल. आपल्या आयुष्याचंही असंच असतं. आयुष्यातील दुःखांना कोण जबाबदार आहे? देव आहे, कुंडली आहे की तुम्ही स्वतः? खरं तर देव नाही, ग्रह, नक्षत्र किंवा कुंडली नाही, नशीब नाही, नातेवाईक नाहीत, शेजारी नाही, सरकार नाही, तुम्ही स्वतः याला जबाबदार आहात. तुमची डोकेदुखी अनावश्यक विचारांचा परिणाम आहे. तुमची पोटदुखी तुमच्या चुकीच्या खाण्याचा परिणाम आहे. तुमचे कर्ज तुमच्या हावरटपणामुळे होणाऱ्या जास्त खर्चाचा परिणाम आहे. तुमचे कमकुवत शरीर, वाढलेली चरबी आणि आजारी शरीर तुमच्या चुकीच्या जीवनशैलीचा परिणाम आहे. तुमच्यातील अनावश्यक वाद, तुम्ही नको तिथं जास्त आणि व्यर्थ बोलण्याचा परिणाम आहे. शेकडो कारणे आहेत ज्यामुळे तुम्ही नाराज किंवा दुःखी असता. दोष मात्र विनाकारण इतरांना देता. यामध्ये कुठेही देव दोषी असत नाही. जर आपण या दुःखाच्या कारणाचा बारकाईने विचार केला तर आपल्याला आढळेल की कुठेतरी आपला मूर्खपणा त्याच्यामागे आहे. म्हणून योग्य निर्णय घ्या, योग्य गुरूच्या चरणात लीन व्हा आणि त्यानुसार तुमचे आयुष्य निरोगी, समाधानी आणि सुखी समृद्ध बनवा.
तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग.